दिवसेंदिवस जमिनीचे वाद काय थांबत नाही. जमिनीचा ताबा घेण्यासाठी अनेक वेळा बाहेरून लोक आणली जातात व जुन्नर तालुक्यामध्ये बेकायदेशीररित्या ताबा घेण्याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. असाच एक प्रसंग वडज या ठिकाणी घडलेला असून याबाबत शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया देत काय सांगितले आहे पाहूया. मुंबई हायकोर्टाचे जजमेंट असून 12 वर्षापेक्षा काळ जास्त जर जमीन एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात असेल तर तो त्या जमिनीचा मालक होऊ शकतो. परंतु या नियमाला दुजारा देत अनेक ठिकाणी अशाच प्रकारे बेकायदेशीररित्या ताबा घेण्याचा प्रयत्न होत असतो. परंतु याकडे ना प्रशासन लक्ष देत ना कोणी दुसरं दुसरं कोणी लक्ष देत. म्हणून अशा वेळेस संबंधितावरती कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिकांना केली जात आहे. बेकायदेशीररित्या ताबा न घेता कोर्टाच्या माध्यमातून ताबा घ्यावा अशी विनंती संबंधित शेतकऱ्यांनी केली.
मी वडज या गावचा कायमस्वरूपी रहिवासी आहे. 315(5) संदर्भात 5 पिढ्यांचा आमचा स्वतःचा ताबा आहे. 1925 साली विठ्ठू बापू विठ्ठू चव्हाण या नावाने खातेपुस्तक आहे. त्यानंतर 887 फेरफार पडला तो 24/8/1925ला. त्यामध्ये त्याला कुठलाही वारस नोंद झाली किंवा बक्षीसपत्र खरेदी असा काही उल्लेख नाही, सपोर्ट नाही. त्यामुळं तो फेरफारला समोरच्या पार्टी मेडेर यांनी मी त्याला चॅलेंज केले कोर्टामध्ये. असमान वाटपत्र दावेल 299/2023. त्यांनी आम्हाला दाखवून द्या 887 फेरफारला की ही आमच्याकडं बक्षीसपत्रांची जमीन आली किंवा आमच्या खरेदी खात्यात जमीन आली. त्यावेळी मी संपूर्ण जमीन केस मागं घेऊन ताबा त्यांना द्यायला तयार आहे. परंतु तसं जर काही नसेल त्यांच्याकडं तर ती माझ्या बापाची जमीन ती मला पाहिजे. त्यांनी इथून निघून जायचं, थांबायचंसुद्धा नाही वडदमध्ये.
जमीनचा वाद कोणता नंबरचा आहे?
315(5).
आता कोणाचे नाव आहे त्यात?
ते आत्ता विवेक रामदास चव्हाण आणि भारती विवेक चव्हाण यांच्या नावावर फिरवली. एकही रुपया न घेताना ज्यावेळा कोर्टाचा समज मिळाला दीपक ढेरेला, त्याच्या नावावर जमीन होती. त्यानंतर त्यांनी महेश खांडके यांच्या नावावर जमीन फिरवली गेली आणि महेश खांडके यांच्या नावावरून जमीन खरेदी खातानी विवेक रामदास चव्हाण, भारती विवेक चव्हाण यांच्या नावावर फिरवली गेली. आणि त्यांनी जो त्याच्यावरला प्रकार त्या प्रकारे त्या बाया प्रदीप साळवी गुंड प्रवृत्तीचे लोक आणून आम्हाला मारहाण करून 27/11/2024 रोजी ताबा घेतला. तेव्हा त्यांना आम्ही ताब्याला आडो गेलो असता सर्व बायकावरून गाडीतून उतरून त्यांनी आम्हाला मारहाण केली.
त्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा फिर्याद दिली आहे. असं असताना त्यांनी शेवट ताबा घेतलाच आणि हा उर्वरित भाग 15 गुंठाचा हा ते ताबा घ्यायला मागतात. आता आम्ही ताबा सोडायला तयार नाही.
बाहेर
ताबा कुठे घेतला?
ताबा 315 5 पूर्व बाजूला जुन्नर पांडव रोडच्या पूर्वेला.
पूर्व बाजूला
किती क्षेत्रावर ताबा घेतला?
त्यांनी 3.5 एकर.
3.5 एकरवर.
हो,
त्याच्या आधी तुमच्या ताब्यात होतं.
त्याच्या आधी 5 पिढ्यांना आमच्या ताब्यात आहे.
आमच्या ताब्यात होतं. बाहेरचे प्रदीप साळवे आणि काही जुन्नरच्या वेगळ्या कास्टच्या महिला आणून त्यांनी त्या आमच्यावरती बायांना आमच्या म्हणजे बायांना आमच्या पुढं करून अल्ट्रासिटी कायद्याच्या नियमाप्रमाणे त्या बाया बाहेर आणले, बाहेरच्या बायका आणल्या होत्या, त्या आमच्या पुढं करून त्यांनी तो ताबा घेतलेला आहे.
ॲट्रॉसिटी कायदा
1925 पासून ती जमीन तुमच्या ताब्यात होती का अख्खी 4 एकर?
आमच्या ताब्यात जमीन होती ती 5 पिढ्यांपासून जमीन ती आमच्याच ताब्यात आहे.
मग ते कसं काय ते डेरेंचं नाव लागलं?
डेरेंचं नाव लागलं ते पूर्वजांनी ते त्यांच्या नावाने ती जमीन फिरवली. आमचे पंजोबा होते मुंबईला, यांचे पंजोबा होते इथं. तर त्या फेरफारला कुठल्याही प्रकारचा दर नाही आहे का बा ते साठेखत बक्षीसपत्र किंवा बुवा काय अन्य काही त्याला कुठला दर नाही आहे. त्या दरानुसार आम्ही त्याला चॅलेंज कोर्टामध्ये केलेलं आहे. कोर्टात दावा चालू आहे. सदर ह्या 315च्या 5 या गटावरती 4 ते 5 प्रकारच्या केसेस चालू आहेत. आणि उर्वरित आता त्यांचं म्हणणे आहे इकडं त्यांचं क्षेत्र निघतंय, हे त्याला 14-15 गुंठ्याचं काय काय मोजणी सुद्धा पूर्ण फॉल्टी झालेली आहे. तर आमचं म्हणणे असं आहे कोर्टाने जो निर्णय देईल त्या निर्णयाला अधीन राहून आम्हाला ते मान्य राहील. परंतु हे जे 15 ते 14-15 गुंठ्याचे ते ताबा घ्यायचं म्हणतायत त्या ताब्यासाठी ते बाहेरची लोक, गुंड प्रवृत्तीची लोक आणून ते इथं ताबा घेण्याच्या आता प्रोसेसमध्ये आहेत.
कोणी कोणी आणलेत ही गुंड?
विवेक रामदास चव्हाण यांच्या नावाने सातबारा फिरल्याच्या नंतर विवेक रामदास चव्हाण यांनी बाहेरचे प्रदीप साळवे म्हणून एक जुन्नरचा पोरगा आहे, प्रदीप साळवे याला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांनी बाहेरच्या काही महिला गाडी भरून आणून इथे ताबा घेतला होता आणि तोच प्रकार पुन्हा घडण्याच्या परिस्थिती आहे. तर सदरहू जे काय गोष्टी घडतील हे माझ्या कुटुंबाला किंवा वैयक्तिक माझ्या जीवाला यांच्यापासून धोका आहे. जे काय गोष्टी घडतील त्याला पूर्णपणे विवेक रामदास चव्हाण हे जबाबदार असतील.
पण 1925 साली तुमच्या पंजोबाचं नाव कमी होऊन डेरेंचं नाव लागलं.
डेरेंचा
गेनू धोंडू डेरेंचे आजोबा, योगेश डेरेचे पंजोबा, योगेश डेरेचे पंजोबा गेनू धोंडू चव्हाण नाव लागलं म्हणजे आमच्या पंजोबाचे पुतणे, पुतणे संपूर्ण जमीन करून खायचे.
हा, डेरेंचं नाव लागलं ना.
आणि पंजोबांच्या पुतण्याला मुलगा नाव तर एकच मुलगी होती, ते म्हणजे कोंडाजी बाबांची सून सुगंधाबाई, तिचा मुलगा तुकाराम डेरे आणि तुकाराम डेरेचा पोरगा योगेश डेरे. त्यांना मुलगा नसल्यामुळे ते नाताला जुन्या लोकांनी, अनपढ लोकांनी इकडे आणले, पहिले दत्तक घेतल्यासारखं झाले.
मांडीवर घेतलेले आहे. हरकत नाही, त्यांचं ज्या काय गोष्टी असतील त्यांच्या त्यांना त्या लक लाभल्या, पण जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कोर्टामध्ये दावे दाखल केलेले आहेत.
मग ते योगेश डेरेंचं आता नाव होतं
दीपक
दीपक डेरे म्हणून नाव होतं,
दीप, हा बर.
डेरेचे नाव होतं
दीपक डेरेने कुणाला विकली?
महेश खांडगे,
महेश खानगे, विवेक रामदासचा मावस
ते कुठले आहेत?
मावस भाऊ, आरवी पिंपळगाव.
भाऊ आर्मी पिंपळगाव, त्यांना विकली आणि त्यांच्या नावावरून विवेक रामदास चव्हाण आणि भारती विवेक चव्हाण यांच्या नावाने ती जमीन फिरली गेली.
बर.
परत विकत घेतली या विवेक चव्हाण यांनी.
हा, परंतु कुठल्याही प्रकारचा म्हणजे रुपयाचा हा विषय नाही.
फक्त फिरो फिरो केली फक्त, देणं घेणं नाही.
फक्त आमच्यापासून बचाव करण्यासाठी एक रुपयाचा दीपक डेऱ्याला कुठला संबंध नाही. एक रुपया न देता ती जमीन फक्त आमच्यापासून बचाव करण्यासाठी फेरवा फेरव केलेली आहे.
ते पण कोर्टाचा समज मिळून तारीख झाल्यानंतर त्यांनी पळवाट काढलेली.
तरी आता पुन्हा त्या जमिनीची विक्री करण्याच्या संदर्भात आम्हाला माहिती भेटलेली आहे.
म्हणजे विवेक चव्हाण ही जमीन विकतेत.
व्यक्ती
विकतायत, त्यांनी डेव्हलप करून ती जमीन विकतायत. तर सदरू त्या जमिनी तो घेऊ शकतो, परंतु इथून पुढल्या ज्या काही गोष्टी त्याला सामोऱ्या जावं लागणार आहे, या गोष्टींचा विचार करून जमिनीचं खरेदी खत करावं.
दाखवतो का?
तसे आम्ही सर 24 जानेवारी 2023 रोजी दैनिक,
ही जमीन आहे का ती?
हा, ही जमीन होती
हो ही जमीन आहे. तसं आम्ही ना सर 24 जानेवारी 2023 ला दैनिक प्रभातला 5
315चा
5 5 215.
ही तुमच्या ताब्यात होती.
आमच्या ताब्यात होती जमीन.
हो आमचं
मग आता हे कोणी लेवल केली?
हे विवेक रामदास चव्हाण यांनी लेवल केलं.
हे जवळ थांबा ना जरा तुम्ही एकत्र.
ही विवेक चालू आहे. भेंडे केसमध्ये तहसीलदारांकडे ताबा मागतायत आणि ताबा मागून इकडे त्यांनी बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक आणून ताबा घेतलेला आहे.
तहसीलदारांकडे
हे संपूर्ण जमिनीचा ताबा घेतलाय. किती दिवस झाले?
हो, ते 2 महिने झाले
2 महिने झाले, 2-3 महिने झाले. आता 27/11 ताबा सुरू झाला त्यांचा पहिला दिवस.
मग समजा जर तुमचं ताब्याची केस चालू होती, तसाच ताबा घेतला, मग तुम्ही तक्रार नाही दिली का?
हो,
तक्रार दिलेली आहे, पण काय आलंय तहसीलदार साहेबांना तिथं काही कारणास्तव त्यांच्या तारखाच होत नाहीये. त्या पुढे आतापर्यंत तारीखच झाली नाही, त्या तारखा पुढं पुढं
आतापर्यंत तारीखच झाली नाही तशी. शिवजयंती आली मध्यंतरी, त्याच्या अगोदर आजारी होते तहसीलदार साहेब, त्यामुळे रजे होते, त्यामुळे ते वाढत चालले.
पुढं पुढं तारखा त्या वाढत चाललेल्या आहेत.
आणि आम्ही तशी सर 24 जानेवारी 2023 ला दैनिक प्रभातला जाहीर नोटीस दिली दवंडी आम्ही का सदर पाच पिढ्यांचा आमचा ताबा आहे या जमिनीवरती आणि त्याच्यात कुणी ही जमीन घेऊ नये, कुणाची फसवणूक व्हावं नाही, हे बिगर ताब्याचं पोकळीच खरेदी खत राहील, म्हणून साठी आम्ही ही जाहीर नोटीस दिली आहे त्या पेपरला.
मग आता ताबा कोणाचा आहे या याच्यात?
आता ताबा यांनी घेतलाय विवेक रामदास.
मग तुमचा तर ताबा नाही ना मग आता
आता इकडे पलीकडे आहे ना ताबा अजून आमचा, इकडे पलीकडे ताबा आहे अजून, हा इकडे ताबा आहे अजून.
पुढं आमचा इकडे आहे ना ताबा, इकडं इकडे दादागिरी करू, पण इकडे नाही आमचा ताबा रस्त्याच्या पश्चिम बाजूला.
पलीकडे तुमचा ताबा आहे. मग तुम्ही हे सोडून दिलं का आता?
नाही,
नाही सोडून नाही, कोर्टात केस चालू आहे, केस
इकडचं
कोर्टात केस चालू आहे, कोर्टात दावा चालू आहे.
चालू आहे.
कोर्टाचा जो काही निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल.
आणि तेवढा त्याला ताबा घ्यायला तेव्हा पण सांगितलं का जो काय कोर्टाचा निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील, तो पण तुम्ही ताबा घेऊ नका. तहसीलदार बेंडे केसला काय सांगतात, काय देतात तुम्हाला ताबा देत नाही देत, ते पण आमची तयारी आहे. तहसीलदार निर्णय देईल तो सुद्धा आम्हाला मान्य राहील. तरी पण त्यांनी गुंड प्रवृत्ती लोक आणून त्यांनी ताबा घेतला, बाया वगैरे आणलं.
तुम्ही तक्रार दिली का मग?
त्या तक्रार पोलीस स्टेशनला दिली, 112ला 25 वेळा कॉल झाला त्या दिवशी 27/11ला
दखल घेतली नाही.
नाही दखल घेतली. त्यांनी जुन्नर पोलीस फोन केला होता, परंतु जुन्नर पोलीस काही एक तक्रार घेतलेली नाही आमची दखल. ते म्हणे त्यांनी घटनास्थळी यायला पाहिजे, जुन्नर पोलीस स्टेशननी घटनास्थळी यायला पाहिजे, डोकं फोडाफोडी झाली, भावाचं सिटी स्कॅन करायला लागलं फार.
दखल कुठलीच नाही झाली.
तरी परंतु जुन्नर पोलीस स्टेशननी आम्हाला जुन्नरला बोलवलं, इथं जागेवरती आले नाही.
कोणाला मारहाण झाली ती?
मला मारहाण झाली होती. मी 2 दिवस सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो. मला डोक्याला मार लागला होता, एक ठिकाणी रक्त पण निघालं होतं. तर पोलीस स्टेशनने मला चिठ्ठी दिली, सरकार दवाखान्यात नेलं. सरकार दवाखान्यात गेल्यानंतर सरकारी डॉक्टरने मला डोक्याचा CT scan करायला लावलं होतं. CT scan करून त्यांनी 2 दिवस मला ॲडमिटच ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी मला घरी सोडलं.
या डेरेंच्या जागेवर तुम्ही बेकायदेशीरपणे ताबा घेतला होता असं सिद्ध झाल्यावर?
आता जे सिद्ध होऊ शकत नाही ते झालं.
असं होऊच शकत नाही. 887च्या फेरफार आम्ही चॅलेंज करतो सर.
जे सिद्ध होईल त्याला आम्ही मान्य असेल, आम्ही सामोरे जाऊ.
त्यांनी आम्हाला 887च्या फेरफार आमचं चॅलेंज आहे कोर्टामध्ये 299/2023ला. त्यांनी आम्हाला दाखवून द्यावा का फेरफार हा 887 कसा झाला, बक्षीस पत्रान झाला का खरेदी खात्यानं झाला, हे दोनच कारण होते पहिले. ते आम्हाला दाखवून द्यावा, सपोर्ट त्याला काय तो. आणि तो जर नसेल तर आमच्या बापाच्या जमीन तुम्ही इथून निघून जा. आणि तसं जर नाही झालं तर 315च्या 3 अ मध्ये मी स्वतः त्या 2 एकरवरती ताबा घेणार आता. त्यांना जर हा गोडी जर ताबा मला द्यायचा नसेल मला 2 एकरचा सामायिक म्हणतो ते आतापर्यंत, तर मी 315 3 अ मध्ये ताबा माझ्या घरासमोर टाकणार मी उसाच्या वावरांनी. त्यावेळेला त्यांना जे काय होईल त्यावेळेला त्यांना ते सहन करावं लागेल.
ठीक.